सातारा जिल्ह्यातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता थेट एका ब्रिजवरून जाता येणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. महाराष्ट्र सरकार एक भव्य केबल स्टे ब्रिज बांधत आहे, जो बामणोली सातारा येथून सुरू होतोय आणि तो थेट जातोय रत्नागिरीच्या आहेर या गावापर्यंत. हा पूल कोयना जलाशयावरून जाणार असून निसर्गरम्य डोंगररांगांमध्ये एक भव्य तांत्रिक चमत्कार आपल्याला उभा राहिलेला दिसणार आहे. यामुळे महाबळेश्वर आणि कोकण एकमेकांच्या आणखीनच जवळ येणार आहेत. सध्या या भागात प्रवास करताना वेळ, वळणदार असे घाट आणि दुर्गम रस्त्यांमुळे भरपूर अडचणी येतात आणि मान्सूनमध्ये, पावसाळ्यामध्ये या अडचणी अधिकच बिकट होताना आपल्याला दिसतात. पण आता सध्या जे प्रशासनानं काम हाती घेतलेलं आहे आणि हा केबल स्टेट ब्रिज जो बांधायचा चालू आहे, यामुळं महाबळेश्वरपासून खाली रत्नागिरी जिल्ह्यापर्यंतचं अंतर हे जवळपास 40 किलोमीटरनं कमी होणार आहे आणि तब्बल 175 कोटी रुपयांचा निधी याच्यासाठी मंजूर झालेला आहे आणि हा प्रकल्प या प्रकल्पाचं काम देखील हे सुरू झालेलं आहे. हा संपूर्ण प्रोजेक्ट EPC मोडमध्ये सुरू आहे, म्हणजेच इंजिनिअरिंग, प्रोड्युसमेंट अँड कन्स्ट्रक्शन या पद्धतीनं हा पूर्ण केला जातोय. या पुलाची रचना केबल स्टे प्रकाराची असून त्यावर एक खास विविंग गॅलरी देखील उभा करण्यात येणार आहे. ही गॅलरी कोयना जलाशय आणि सभोवतालच्या निसर्गाचं एक विहंगमय दृश्य पर्यटकांना दाखवणार आहे. त्यामुळं हे ठिकाण पर्यटकांसाठी एक नवीन आकर्षण देखील बनणार आहे. या प्रकल्पाचा सर्वात मोठा फायदा हा स्थानिक लोकांना होणार असून कोकणातील आंबा, फणस, कोकम यांसारखी उत्पादने ही पश्चिम महाराष्ट्रापर्यंत थेट पोहोचवता येणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना देखील वाहतुकीसाठीची जी कटकट आहे ती आपल्याला मिटताना दिसणार आहे. वेळ आणि खर्च देखील या पुलामुळे आपल्याला वाचताना दिसेल. त्याचबरोबर या भागामध्ये स्थानिक पर्यटन, होमस्टे आणि ट्रेकिंगसारखे, बोटिंगसारखे उद्योग देखील वाढताना दिसतील. हा पूल म्हणजे एक दळणवळणाचं साधन नसून हा महाराष्ट्राच्या विकासाचा नैसर्गिक पूल म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि हा संपूर्ण प्रोजेक्ट पूर्ण झाला की कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्यामधील अंतर भौगोलिकदृष्ट्याच नाही तर आर्थिक आणि सामाजिक पातळीवर सुद्धा कमी होईल. तुम्हाला या सातारा जिल्ह्यातून रत्नागिरी जिल्हा, महाबळेश्वरमधून कोकणाला जोडणारा हा जो केबल स्टेड ब्रिज आहे याच्याविषयी अजून काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की सांगा.